जाणारे गोपीचंदजी पडळकर साहेब यांना.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व समाज बांधवांचं, बहुजन समाजातून आलेल्या माझ्या सर्व भावांचं, वडिलांचं, माझ्या माता भगिनींचं मी धनगर समाजाच्या आरक्षणाचा अखेरचा लढा आणि बिरोबा देवस्थान कमिटी आरेवाडी बिरोबाचा भक्त या नात्यानं तुम्हा सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांनी आरक्षणाची लढाई उभा केली गुजरातमध्ये, ते पाटीदार समाजाचे नेते माननीय हार्दिकभाई पटेल हे आपल्याला संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. आमचे नेते माननीय उत्तमराव जानकर साहेबांनी आरक्षणाच्या बाबतीत तुम्हाला भूमिका स्पष्ट केली. मित्रांनो, आज आपण इथं का गोळा झालोय? सरकारच्या कानावरती जाऊ द्या. सरकारचं काय झालंय की धनगर समाज भारतीय जनता पार्टी सोडून कुठेही जात नाही असे एक त्यांची धारणा झाल्या. त्याचं कारण असं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं गेले सत्तर वर्षे आपल्यावरती अन्याय केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं अन्याय केला म्हणून आपण भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार दोन हजार चौदाला सत्तेमध्ये आणलं आणि भाजपवाल्यांना वाटतंय की हे कुठं जात नाहीत, धनगर समाज म्हणजे ही आपल्याला एक वापरणारा समाज आहे असं त्यांची एक भावना झाल्या. त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला माझं सांगणं आहे, डोळं उघडं ठेवून नीट बघा. त्यांना वाटलं असेल गोपीचंद उत्तमरावनं लढा उभा केलाय म्हणजे ह्यांना काहीतरी आमदार केल्यावर ही गप्प असतील. आम्ही आमदारकीसाठी, खासदारकीसाठी, महामंडळासाठी, चिरीमिरीसाठी हा लढा उभा केलेला नाही आहे. अरे इतका समाज आमच्या मागे आहे, कोणत्या आमदारकीला खातं, कोणत्या खासदारीला खातं, कोणत्या मंत्रिपदाला खातं? अरे मित्रांनो, गोपीचंद पडळकर आमदार होऊन प्रश्न मिटत नाही, गोपीचंद पडळकर खासदार होऊन प्रश्न मिटत नाही, गोपीचंद पडळकर महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातला मंत्री होऊन प्रश्न मिटत नाही.
का मिटतोय? मिटतोय का? आमदार झाल्यावरती पाच लाखाचा फंड देऊ शकतो, ह्याच्या पुढे आमदार काय करू शकतो? हा, देवळं बांधतील, दुसरं काय करतील? अरे गोपीचंदला आमदार आणि खासदार, उत्तमराव आमदार खासदार होऊन प्रश्न मिटत नाही, तर माझ्या समाजातल्या शेवटच्या झोपड्यातल्या पोराला एसटीचं सर्टिफिकेट दिल्यानंतर प्रश्न मिटतोय. आणि म्हणून सरकारकडे आमचं मागणं आहे, भीक मागत नाही आम्ही. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्हाला पहिल्यांदा सत्तेमध्ये बसवलं आणि ते बसवणारे आम्ही आहोत. आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे आमचा अधिकार मागतोय. लवकरात लवकर आमचं एसटीचं सर्टिफिकेट माझ्या आरेवाडीतल्या शेवटच्या कोळेकराच्या पोराच्या हातामध्ये द्या. जर तुम्ही सर्टिफिकेट नाही दिलं तर महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये तुम्हाला आम्ही सत्तेवरती राहू देणार नाही. हे सांगण्यासाठी आरेवाडीच्या बनामध्ये आलोय. जेव्हा विधान परिषदेमध्ये, जेव्हा विधानसभेमध्ये चर्चा होतात तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना म्हणतात की धनगरांना आरक्षण द्या. भाजप उत्तरात म्हणतोय होय आम्ही धनगरांना आरक्षण देणार आहे. भाजपवाल्यांची अवस्था कशी झाली मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. एका गावामध्ये एक नवरा बायको राहत होते. आमच्या तालुक्यातली परिस्थिती आहे आणि माझ्या तो ओळखीचे होते नवरा बायको. आणि मग काय झालं, नवरा आजारी होता, त्याला कॅन्सर झालता, तो मिरजेच्या सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यायचा आणि उपचार घेतल्यानंतर त्याचा दिवसेंदिवस आजार वाढत चालला. आणि मग तो गावात आल्यानंतर सांगायचा की मला येडच झालाय. सगळ्या गावात सांगायचा मला येडच झालाय, मला येडच झालाय, मला येडच झालाय. अरे मी विचारलं, डॉक्टरांना एकदा भेटलो, त्याचा नेमका काय प्रॉब्लेम आहे, तर ते म्हणले याला कॅन्सर झालाय. मी गावाकडे आलो आणि त्याला बोलवून घेतलं. अरे म्हणलं तुला कॅन्सर झालाय, तू येडच झालाय का म्हणतोय? तो म्हटला गावामध्ये टगे खूप आहेत, मी जर येडच नाही झाला म्हटलं तर माझ्या बायकोकडे लक्ष देतात, म्हणून मी येडा झालाय सांगतोय. तसं भाजपवाल्यांचं झालंय, धनगरांना आरक्षण आम्ही देणार, देत तर नाहीत पण आम्ही देणार. कोणी विषय काढला नाही आम्ही आरक्षण देणार आहे, तुम्ही दंगा करू नका, तुम्ही याच्यावरती काय बोलू नका, आम्ही शंभर टक्के आरक्षण देणार आहे. अरे भाजपवाल्यांनो, तुम्ही जन्मल्यापासून तुमच्या अंगावरती गुलाल पडला नाही, या महाराष्ट्रातल्या धनगरांच्या पोरांनी तुमच्या अंगावरती गुलाल टाकला. जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा तुम्ही प्रश्न मिटवला नाही, मराठ्यांच्या पोरांना आरक्षण नाही दिलं, मुसलमानाचं आरक्षण कोर्टामध्ये जे पेंडिंग आहे ते जर नाही दिलं तर तुम्हाला मरेपर्यंत तुमच्या अंगावरती गुलाल पडणार नाही हे सांगण्यासाठी आम्ही इथं आलोय. बरोबर ना? मेल्यावर आपल्याला गुलाल टाकत नाही का? तसा गुलाल ह्यांना भेटेल तोपर्यंत गुलाल भेटणार नाही. आज हार्दिक पटेलांना बोलावलंय म्हणल्यावर आता त्यांची यंत्रणा चालू झाली असेल. आता गोपीचंदला हात कधी टाकायचा, बरोबर ना? हार्दिक पटेलांना सहा सहा महिने आत टाकतील, मला तर वर्षभर टाकतील, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे? अरे आमचा जीव गेला तर भेटणार, पण आता आरक्षणाच्या विषयावरून आपण तसूभर पण बाजूला हटायचं नाही. आजपर्यंत त्यांनी आपल्या लोकांना फसवलाय. बहुजनांच्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, जे आपल्या मतावरती प्रस्थापित झालेले आहे ही व्यवस्थेला आपली जाणीव नाही आहे, या व्यवस्थेला आपलं देणं घेणं नाही. शाळेमध्ये गेलं पोरांना शिक्षण मिळत नाही, पदवी घेऊन बाहेर पडलेल्या पोरांना नोकरी मिळत नाही, ज्या पोरांना नोकरी मिळते त्यांना पगार मिळत नाही, आणि जे जे चांगले अधिकारी आहेत त्यांना बाजूला ठेवायचं, ज्या अधिकारी न्याय देतात त्यांच्यावरती अन्याय करायचं. या सगळ्या भानगडी या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. म्हणून आज आपण बिरोबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये बिरोबाला पण साकडं घातलं. साकडं आपण कधी घालतो देवाला? की कुठल्या व्यवस्थेवरती आपला विश्वास राहत नाही, कुठल्या व्यवस्थेला आपल्याला न्याय देत नाही, तेव्हा आपण देवाकडे धावा घेतो. आपल्यावरती अन्याय झाला, आपल्या घरात कोण आजारी पडलं, आपल्यावरती जास्त कर्जाचा डोंगर झाला तर आपण कुठं जातो? कुणाकडे साकडं घालतो? नवस कुणाकडे करतो? बिरोबाकडे करतो ना. आज आपण बिरोबा उठवलाय, उठवलाय ना? मग बिरोबाकडे कोण वाकडं बघल त्याची लाकडं वड्याकडे जातील, अशी परिस्थिती आहे, बरोबर ना? दसरा मेळावा आज बिरोबाच्या बनात झालाय, डोळं उघडून नीट बघा, बरोबर ना? जर भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आपल्याला आरक्षण दिलं नाही, ऐका, भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आपल्याला आरक्षण दिलं नाही तर माझ्या घरात जरी कोणी उभं राहिलं, माझी आई आली, आई जरी उभं राहिली तर मतदान द्यायचं नाही, मी उभा राहिलो मलाही मतदान द्यायचं नाही, माझा भाव आहे, भावाला आहे, भावाला बी मतदान द्यायचं नाही, मग तुम्ही देणार का कुणाला मतदान? बिरोबाची शपथ आहे, बरोबर ना? सगळ्यांनी हात वर करा. जर आरक्षण नाही दिला तर ह्यांना आपण सगळ्यांनी कुणी हात खाली केले?
सगळे हात वर करा. आणि जर एसटीचं सर्टिफिकेट नाही मिळालं तर भाजपचा महाराष्ट्रामध्ये एकही खासदार आणि आमदार निवडून येऊ द्यायचा नाही. बिरोबाच्या साक्षीनं तुम्ही शपथ घ्या. हात वर करा सगळे. सगळ्यांनी केले का? त्याला वाटलं धनगर झोपलाय, त्याच्यावर अनेक दोन घोंगडी टाकूया. चार वर्ष झालं आंदोलन नाही, चार वर्ष झालं मोर्चा नाही. मोर्चा काढला का दोनशे माणसं, तीनशे माणसं, मोर्चा काढला का परत तिथं जाऊन चहा प्यायला बसायचं, फोटो काढून दाखवायचा. आम्ही कोणाला फोटो दाखवायसाठी हा कार्यक्रम नाही लावला मित्रांनो. हेतून पुढच्या काळामध्ये आपण जागरूक राहिलं पाहिजे. हेतून पुढच्या काळामध्ये हे तीन महिने फार महत्वाचे आहेत. आरक्षणासाठी लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी जर भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आपल्याला आरक्षण नाही दिलं तर हे कधीच देणार नाही, ही गोष्ट ध्यानामध्ये ठेवा. हे चार महिने फार महत्वाचे आहेत. रात्रीचा दिवस करा, इकडं तिकडं कुठं पैसे खर्च करू नका, बोकडं कापू नका, नवस करू नका, लग्नामध्ये खर्च करू नका, इकडं तिकडं पार्ट्या करू नका. इथून पुढच्या काळामध्ये आपला राहिलेला वेळ हा फक्त आरक्षणावरती द्यायचा आहे. आरक्षण मिळाल्यामुळं पस्तीस पोरं आमदार होणार आहेत. किती आता किती आहेत? निवडून पाचच आलेत आणि विधान परिषदवर तीन घेतलेले. विधान परिषदवर कुणाला घेते? दोन कोटी लोकांचं नेतृत्व एक आमदार. राष्ट्रवादीने एकाला घ्यायचं, काँग्रेसने एकाला घ्यायचं, भाजपने एकाला घ्यायचं आणि म्हणायचं धनगरांना आता मत टाका, येळकोट येळकोट, आपण लगेच म्हणायचं जय मल्हार. एक आमदार दोन कोटी लोकांना. अरे तीन कोटी मत, तीन लाख मतदानामध्ये एक विधानसभेवरती सदस्य जातो, मग दोन कोटी लोकांचा किती सदस्य व्हायला पाहिजे? एक मे एकोणीसशे साठ ला या महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि फक्त अठ्ठावीस आमदार निवडून गेले. किती? अठ्ठावीस. चार हजार बत्तीस आमदार सगळे निवडून गेले, त्यातले अठ्ठावीस आमदार निवडून गेले. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. लवाराच्या पोराला सुद्धा आमदार करा, आमचं मागणं आहे, लवाराच्या पोराला सुद्धा आमदार करा, सोनाराच्या पोराला सुद्धा आमदार करा, गिसाड्याचं पोरग जे भात्यावर ते ना त्याला सुद्धा संधी द्या ना, डवऱ्याचं पोरग कुडमुड करत फिरताय त्याला सुद्धा संधी द्या, नंदीवाल्याच्या पोराला तिथं संधी द्या, रामोशाचा एकच आमदार झाला त्याला संधी द्या, दलिताच्या पोरांना चांगल्या संधी द्या.
शाळेवर मास्तर त्याला आमदार. अरे जे चांगलं पोरग आहे त्याला आमदारकी द्या ना, का नाही देत तुम्ही? यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागे राहायला लागते. ही व्यवस्था आपल्याला ढवळून काढावी लागते. नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी न्याय देणार नाही. म्हणून इथून गावाकडे गेल्यानंतर ही चळवळ उभी करा. हार्दिक पटेल आणि आम्ही महाराष्ट्रभर फिरणार आहे. महाराष्ट्रामध्ये अशा बारा सभा लावायच्या आहेत हार्दिक पटेलच्या आणि आपल्या. लावू द्या का? जोपर्यंत हे राज्य आपण ढवळून काढत नाही तोपर्यंत हे आपल्याला आरक्षण देत नाहीत. जे जे आपल्या मतावरती आमदार गेले त्यांना तुम्ही विचारा ना, आमच्या मतावरती तुम्ही निवडून गेला, विधानसभेत कधी बोलला नाही. आमच्या मतावरती तुम्ही निवडून गेला, लोकसभेत कधी बोलला नाही, आणि मग तुम्ही आमचं आरक्षण कधी देणार? म्हणून सगळ्या बहुजनातल्या पोरांना माझं सांगणं आहे, मराठा समाजाच्या पोरांना माझी हात जोडून विनंती आहे, अरे तुम्ही सुद्धा या चळवळीमध्ये सामील व्हा. गरीब मराठ्याच्या पोरांनी पुढे नेतृत्व करायला पुढे या. हा गोपीचंद पडळकर आहे, हा माझा समाज तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावेल. जिथं तुम्ही नाही तिथं आमच्या पोरांना पुढे घ्या, माळ्याच्या पोरांना पुढे घ्या. बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडार, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, डवरी, माकडवाला, कुंची, कोरवा, कुडबुडा, जोशी, अरे किती समाज आहे. मताचा वापर करायपुरते आपण आहोत का? त्या मुसलमानाच्या पोराला जाऊन सांगा, अरे कधी सुद्धा तुझ्या मशिदीवरती आम्ही दगड टाकला नाही, तू आमच्या हातामध्ये हात घाल, तुला सुद्धा आम्ही आमदार करतो आणि आमचं सुद्धा पोरग आमदार करतो. का घाबरचाल? आमदाराला खासदाराला घाबरचाल का? दारात आल्या फटाकड्या लावचाल का? त्याचं डिजिटल लावचाल का? लावणार का? आपल्या बापाचा, आजोबाचा, पंजोबाचा ह्यो आयुष्य यातच गेलं की फटाकड्या उडवण्यात. आमदार माझ्या घरी आला, सतरंजी बसला, अरा अरा गावात पळत सुटला आपण, काय त्याचा उपयोग आहे? खासदार लय घरात येऊन बसलो, लय भारी बोलतोय, लय गोड बोलतोय, आपलं लगेच झालंय, खासदाराचा फोटो लगेच घरात. काय चुलीत घाला नसले धंदे. आई बापाचा फोटो लावा, कुठला खासदार आणि कुठला आमदार, इथलं नवं राज्यातलं सांगतोय. ते एवढा एवढं त्याचा लय सिरियस घेऊ नका. हा केवढं? त्यामुळं विषय महाराष्ट्राचा आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्ही फिरतोय. या महाराष्ट्रातल्या एकशे साठ तालुक्यामध्ये जाऊन आलोय आणि राहिलेल्या तालुक्यामध्ये दोन महिन्यामध्ये उत्तमराव जानकर आम्ही कव्हर करतोय. आम्ही मत मागायला फिरत आम्हाला स्वाभिमानी समाज निर्माण करायचा आहे, म्हणून आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय. स्वाभिमानी व्हा. अरे या लोकांनी नुसता आपला वापर करून घेतला. र आणि ड च्या घोळामध्ये पाच दिवसापूर्वी प्रिंट मीडियामध्ये येतोय, Tata institute of social science ना रिपोर्ट दिला आणि तो रिपोर्ट धनगरांच्या विरोधामध्ये आहे. धनगर वेगळा आहे आणि धनगड वेगळा आहे. कोण सांगतंय? Tata institute of social science. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मला सांगायचं आहे, कोणी Tata institute of social science याला कुणी अधिकार दिले? या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सला संविधानिक अधिकार नाही, ही गोष्ट तुम्ही मनामध्ये ठेवा. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सची गरज धनगर आरक्षणामध्ये नसते. जे एखाद्या नवीन समाजाला आरक्षण द्यायचं आहे ना, त्याला संस्था नेमावी लागते. आपलं आरक्षणच आहे ऑलरेडी, आपल्याला नुसतं सर्टिफिकेट द्यायचं आहे. म्हणून या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सची आपल्याला गरज नाही, हे तुम्ही ध्यानामध्ये ठेवा. हे फसवायला लागलेत, लबाड्या करायला लागलेत. विश्वास तर कुणावरती ठेवायचा, कुणावरती विश्वास ठेवायचा? या समाजामध्ये आपण यांच्यावरती इतका प्रचंड विश्वास ठेवला, पण ह्यांनी आपल्याला न्याय दिला नाही. म्हणून ही लढाई सन्मानाची लढाई आहे. हे उद्या म्हणतील, हे उद्या म्हणतील की तुम्हाला शैक्षणिक आरक्षण देतो, तुम्हाला आर्थिक आरक्षण देतो, तुम्हाला सामाजिक आरक्षण देतो आणि तुम्हाला राजकीय आरक्षण देणार नाही, हे म्हणतील. यांचा डाव आहे. पण आपल्याला राजकीय आरक्षण महत्वाचं आहे. कुठलं आरक्षण महत्वाचं आहे आपल्याला? कुठलं? सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, पण सगळ्यात महत्वाचं आम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे. पस्तीस पोरं विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसच्या दिसली तरच आपल्याला झोप लागेल, नाहीतर झोप लागणार नाही. का लागेल तुम्हाला? अरे यात बसलेलं कोण बी आमदार होईल, होईल का नाही? उद्या मी आणि उत्तमराव गेलो आम्हाला काय बी करतील की, पण आम्हाला ते नको आहे. आम्हाला तुम्ही आमदार पाहिजे. शेळ्या मेंढ्या मागे फिरणारा पोरगा आमदार दिसला पाहिजे आणि ते विधानसभेमध्ये भाषा बोलायला पाहिजे. का मेंढरवाल्याला कळत नाही असं वाटतं का? अका रामायण पाठ करतोय न शिकता, पहिली बी नाही, दुसरी बी नाही, तिसरी बी नाही, वव्यात रामायण कसं म्हणतंय? म्हणताय का नाही? कोणाला बुद्धी आहे एवढी महाराष्ट्रामध्ये? हा होय. अरे जेव्हा जेव्हा आपण प्रशासनामध्ये आहे तिथं तिथं आपलं काम चांगलं आहे, म्हणून तुम्ही खचू नका. पॉझिटिव्ह विचार मनामध्ये ठेवा, निगेटिव्ह अजिबात ठेवायचा नाही मनामध्ये. एखादा तुमचा मित्र जरी निगेटिव्ह असला तर त्याची दोस्ती सोडून द्या.
एखादा व्यवसायातला मित्र असेल, तो निगेटिव्ह बोलत असेल, हे हे करू नको, चांगलं नाही, ह्यो धंदा सोडून दे. गावामध्ये बघा, जेसीबी घेऊन आला, त्याला विचारा त्या जेसीबी वाल्याला, ती म्हणते हे धंदा नाही. पण ह्यो दहा वर्ष झाले तीन चार करतोय, तरी तो दुसऱ्याला सांगताना काय म्हणतोय, ए जेसीबीला धंदा नाही, लय बेकार चाललंय. मग तू कशाला घेतोय? एकानं ट्रॅक्टर आणला, त्याला विचारलं ट्रॅक्टरचा धंदा करू का, हे लय वाईट, हप्ता जात नाही, ही सगळं रेग्युलर भरतोय. सांगताना सांगतोय धंदा करू नको, लय वाईट आहे. म्हणून जे निगेटिव्ह बोलतात त्यांच्या नादाला लागू नका, तुमचा स्वाभिमान घाण ठेवू नका. घरामध्ये जरी उपाशी असला तर चौकात जाऊन सांगायचं मटण खाऊन आलोय, चौकात म्हणायचं नाही मी उपाशी आहे. का तुम्ही उपाशी आहे म्हणल्यावर कोण मटण चारणार आहे? ते गावभर सांगत फिरते, अरे भिकारी उपाशी आहे, या घरात टोपल्यात काहीच नाही, तुमची आबरू घालवतोय. खिशामध्ये चार रुपये नसले तर चौकात जाऊन म्हणायचं दोन लाख रुपये माझ्याकडे घरी आहेत. ती लगे म्हणते नाश्ता देऊ का, जेवण देऊ का, तुला ढाब्यावर देऊ, म्हणताय का नाही? दोन लाख रुपये घरात आहे नुसतं म्हणा, लॉटरी लागल्या किंवा काहीतरी बकरी विकले, दोन लाख माझ्या गाडी घेत आहेत म्हणा. ती लगेच म्हणते जेवायला घरी ये, कोंबडं कापलंय आमच्या. आणि तुमचे रोजचे बसल्यातले चार पाच मित्र आहेत त्यांना म्हणा, आलं लय अवघड झालंय, मला एक पाच हजार रुपये पाहिजे. ते चार दिवस तुम्हाला भेटलं तर विचारा, ती भेटत नाही. मग दुःख हे कुणाला सांगायचं असतं का? हा, दुःख हे कुणाला सांगायचं नाही. आपण या व्यवस्थेमध्ये लढण्यासाठी जन्माला आलोय, रडण्यासाठी नाही आलो. म्हणून महाराष्ट्र सरकारला माझं सांगणं आहे, ज्यांचं मत घेऊन तुम्ही सत्तेमध्ये आला त्यांना एक रुपयाचं कुठलं बजेट तरी दिलं का? होय, तुम्हाला मिळालं एक रुपयाचं बजेट? प्रत्येक जिल्ह्याला धनगरांच्या पोरांसाठी शंभर मुलांचं वसतिगृह निर्माण करा, हे महाराष्ट्र सरकारला आपल्या सभेतनं सांगणं आहे. प्रत्येक पोराला आमच्या दहा लाख रुपयाचं कर्ज विना तारण विना जामीन द्यायला सुरुवात करा, हे आमचं या मेळाव्यातनं सरकारला सांगणं आहे. ज्या ज्या मुलांच्या नोकऱ्या आहेत त्या बहात्तर हजार नोकऱ्या तुम्ही आता भरणार आहात. जोपर्यंत महाराष्ट्रामधल्या धनगर समाजाच्या एसटीचा प्रश्न निकालात निघत नाही तोपर्यंत बहात्तर हजार मेगा भरती थांबवा. बरोबर ना? का मी चुकीचं बोलतोय? बहात्तर हजार जे भरती केलेले आहे सरकारनं डिक्लेअर, धनगरांचं एसटीचं आरक्षण जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत ते सरकारनं थांबवलं पाहिजे. कोणतरी जाऊन म्हणाल की साडेतीन टक्के एनटी दिलंय, एसटीचं पण साडेतीन टक्के मिळाल, आमच्यात पण तज्ञ काही कमी नाहीत. त्यांना माझं सांगणं आहे, जेवढी आमची संख्या आहे महाराष्ट्रामध्ये तेवढ्या संख्येनं आम्हाला टक्केवारी मिळाली पाहिजे, हा शासनाचा नियम आहे. त्यामध्ये अति कुणीतरी बुद्धी चालवायची गरज नाही. आमची जेवढी संख्या आहे तेरा चौदा टक्के.
तेवढं आरक्षण आम्हाला महाराष्ट्रामध्ये एसटीचं मिळालं पाहिजे. याच्यावरती तुम्ही जागा राहावा. जागा राहिल्याशिवाय तुम्हाला मित्रांनो न्याय मिळू शकत नाही, तुम्हाला न्याय मिळणार नाही. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला ही लढाई आणि पुढे न्यायची आहे. शेवट आपल्याला मुंबईमध्ये करायचा आहे. कुठं कुठं? मी आणि उत्तमराव आता विदर्भाच्या दौऱ्यावरती जातोय. विदर्भ सगळा पिंजून काढतो, गाव गली वाडी वस्ती दऱ्या खोऱ्यामध्ये जातो. तिथलं सगळं पिंजून काढल्यानंतर मग आम्ही मुंबईची घोषणा करेल. ज्या दिवशी आपली मुंबईची घोषणा असेल तेव्हा या सरकारला सत्तेमध्ये राहता येणार नाही. घाम फुटल घाम, इतकी अवस्था आपण वाईट करू आणि आपण लोकशाहीच्या माध्यमातून करू. कुठं दगड टाकू नका, पोलिसांच्या वरती दगड टाकू नका, प्रशासनाशी भांडू नका, कुठंही तुमच्या अंगावरती एक केस पडल असं कुठलंही कृत्य करू नका. अशा आंदोलनाला आम्ही प्रवृत्त करत नाही आणि अशा आंदोलनाला आमचा पाठिंबा नाही, कारण तुम्ही आम्हाला महत्वाचा आहे, तुम्ही महत्वाचा आहे. तुमच्यावरती केस होता कामा नये, कारण तुमचं कुटुंब तुमच्यावरती आहे. शेखर बंगाळे आणि हांडेनं पुण्यातलं ऑफिस फोडलं, ती त्यांची भावना होती, आपण त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहतोय. पण इथून पुढच्या काळामध्ये कुठलाही उग्र स्वरूपाचं आंदोलन तुम्ही करता कामा नये. इथं आलेल्या प्रत्येक पोराला माझं सांगणं आहे, तू नेता हो, नेता व्हायची तयारी कर, कुणाचा तरी कार्यकर्ता म्हणून फिरू नको. दांडा आपला, झेंडा आपला, नेता आपला, आपला म्हणजे बहुजन समाजाचा, बरोबर का? आपला विरोध कुठल्या समाजाला नाही आहे, आपला विरोध कुठल्या जातीला नाही, पण आपला प्रचंड विरोध आहे महाराष्ट्रातल्या दोनशे अडुसष्ट घराण्यांना. तुमचा आहे का दोनशे अडुसष्ट घराण्यांना? बाप गेला का पोरगा, पोरगा गेला का नातू, त्यांना विरोध आहे का तुमचा? त्यांचं कुत्रं मेलं तर तुम्ही डिजिटल लावणार, लय टेन्शन मध्ये आहे, साहेबाचा कुत्रा मेला, अरे काय लय चांगला होता, तो बिस्किट खात होता, ते गुड्डे खात होता, आपल्या गड्याला टेन्शन का, कशासाठी? अरे चपल्या तुटल्या पालख्या वाहून या प्रस्थापितांच्या, अरे या प्रस्थापितांच्या पालख्या वागून आपल्या चपला फाटल्या. या प्रस्थापितानं कधी तुम्हाला चप्पल कशाने घेतोय का नाही घेतो हे विचारलं नाही. अरे जर तुमची चप्पल जर नवीन बघितली तर ते प्रस्थापित खडबडून जागा होतंय. तुमच्या अंगावर जर पांढरी कपडे आली तर ती म्हणते अरे कुठं आणलं यानं, कुठं डल्ला मारला का, आपलं नाव कुठं सांगितलं, एवढं ती भेटतंय. तुमच्या आजोबाच्या बैलगाडीतलं फिरणार हे प्रस्थापित, त्याच्या दारात आता चाळीस चाळीस गाड्या आहेत, कुठं आल्या हो? आपल्या आजोबाचं अजून छप्पर गेलं नाही, त्यावर नुसती कौलं आली, कुठनं हे झालं? म्हणून आपल्या समाजाच्या पुढच्या पिढीच्या अन्नामध्ये तुम्ही विष कालवणार आहात का? आणि कुणाला कालवू देणार आहे का? आ विष कालवू देणार आहे कुणाला?
म्हणून इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सतर्क राहूया. बिरोबाची आज शपथ घेऊया बिरोबाच्या मनामध्ये की ॲट एनी कॉस्ट आपण हे आरक्षण मिळाल्याशिवाय आपली लढाई थांबवायची नाही. यामध्ये जीव द्यायची वेळ आली तर उत्तमराव जानकर आणि गोपीचंद पडळकर पहिल्यांदा छाती पुढं करेल, मग तुम्ही करा, मग तुम्ही हे करा. एवढं मी तुम्हाला कळकळीचं विनंती करतो. आणि इथून पुढं प्रत्येक चळवळीमध्ये तुम्ही सहभागी व्हावं. सरकार गडबड करायला लागलाय, आम्हाला अनेक वेळा बोलावणं होतंय, आम्ही जात नाही. आमच्याकडे फोटो आहेत ना जुने त्यांचे, आता जाऊन काय नवीन फोटो काढायचे आहेत का? आम्ही म्हणतोय आम्हाला सर्टिफिकेट द्या, मग आम्ही तुम्हाला पालखीतनं फिरवू. कशातनं? माननीय देवेंद्रजी फडणवीसांना सांगणार, धनगर समाजाचे आरक्षण द्या, तुम्हाला पालखीत फिरवतो. आणि जर तुम्ही आम्हाला आरक्षण नाही दिलं तर केंद्रात आणि राज्यातल्या पालखीमधनं तुम्हाला पाय उतार करायला लावतो. हे सांगण्यासाठी तुम्ही आणि आपण सगळे इथं एकत्र झालोय. इथून पुढच्या काळामध्ये ती लढाई आपल्याला लढावी लागेल. मराठा समाजातल्या पोराने आता नवीन पक्ष काढलाय, रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेऊन पक्षाची निर्मिती करताय की त्यांचा सुद्धा प्रस्थापितांना विरोध आहे, दलितांच्या पोरांचा विरोध आहे प्रस्थापितांना. म्हणून या राज्यामध्ये एक मोठी चळवळ उभा राहते आणि त्या चळवळीचं रूपांतर एका परिवर्तनामध्ये होईल. परिवर्तनमध्ये राजकारण नव्हे, गावामध्ये तलाठ्याकडे गेलं तर त्यांना आपल्याला सन्मान दिला पाहिजे. माझा घरातला कोण करता माणूस वारला आणि जमीन आपल्या नावावर करायची, दहा हजार मागायची पद्धत बंद झाली पाहिजे. ग्रामसेवकाकडे गेल्यानंतर तुम्हाला सन्मान मिळाला पाहिजे. अधिकाऱ्यांच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला एका दिवसामध्ये न्याय मिळाला पाहिजे, जर काम होण्यासारखं असेल तर. हे परिवर्तन आपल्याला करायचं आहे आणि त्या परिवर्तनामध्ये तुम्ही सामील व्हावं. अनेक लोक म्हणतात की धनगरांना आरक्षण कशासाठी? त्या माझ्या मित्रांना सांगणं आहे, राधानगरीच्या त्या धनगरवाड्यावरती मित्रांनो जाऊन या. पुणे जिल्ह्यातल्या वेल्हा तालुक्यातल्या, पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातल्या त्या धनगर वस्तीवरती जाऊन या. अरे तिथं स्वयंपाक करतात, तिथं जनावरं बांधतात, जिथं जनावरं बांधतात तिथं झोपतात, जिथं झोपतात तिथं बाजूला आंघोळी करतात. ही माझ्या समाजाची अवस्था आहे. म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे. राजकारणामध्ये आम्हाला न्याय मिळाला नाही, राजकारणामध्ये तिथं आमची भूमिका मांडणारे आमचे नेते गेले नाही आणि ते नेते जाण्यासाठी समस्त समाजातल्या लोकांना आरक्षणाची गरज आहे. म्हणून सरकारकडे मागणी करतोय की या महिन्याच्या आतमध्ये उत्तमरावने सांगितलंय त्या पद्धतीनं तुम्ही जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर एक्क्याण्णव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सभा लावले. परवा तुम्ही बघितले का तीन सभा बघितल्या का? एक्क्याण्णव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी जिथं आहे तिथं आम्ही सभा लावतोय आणि तिथल्या लोकांना सांगून येतोय, यांनी जर आरक्षण नाही दिलं तर यांना मतदान करायचं नाही. म्हणून ही चळवळ जोपर्यंत सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत ही चळवळ थांबणार नाही, एवढंच बिरोबाच्या साक्षीनं मी तुम्हाला सांगतोय. या.
मेळावा घेण्यासाठी रमेश साबळेंच्या ह्या जागेमध्ये आपण थांबलो आहे. मित्रांनो, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा ज्यांनी ही जागा दिली. अनेक पुढाऱ्यांनी त्यांना फोन केले, जागा देऊ नको नाहीतर बघतो, तरी सुद्धा त्या माणसानं आपल्याला जागा दिली. देवस्थान कमिटीचे अध्यक्ष आणि ही सगळी मंडळी बसलेली आहेत, वसंतराव कोळेकर असतील, कोळेकर सर असतील, चेअरमन असतील, ही सगळी मंडळी आहेत. सुभाष खांडेकर, संजय आणि असे असंख्य लोक, अमोल खरात, सोनकेची पोरं सगळी यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली म्हणून हा कार्यक्रम यशस्वी झाला. त्यांच्यासाठी मी मनापासून धन्यवाद देतो आणि माननीय हार्दिक भाईंना विनंती करतो, आपण आपलं या सभेला संबोधित करावं.